नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाहची लोकप्रिय नायिका पूजा बिरारीच्या लग्नाची गेल्या काही दिवसांपासून चर्चा आहे. येड लागलं प्रेमाचं मालिकेची ही नायिका लवकरच बोहल्यावर चढणार असून ती आदेश आणि सुचित्रा बांदेकर यांचा लेक सोहम बांदेकरसोबत लग्नगाठ बांधणार असल्याची विशेष चर्चा रंगली होती. शिवाय गणेश उत्सवाच्या दरम्यान ती बांदेकरांच्या घरी आरतीसाठी उपस्थित होती. यावेळी पूजाचे विविध व्हिडिओ समोर आलेले. त्यानंतर या नात्यावर जवळपास शिक्कामोर्तबच झाले. आता याबाबत पूजाने दिलेली अप्रत्यक्ष प्रतिक्रिया चर्चेत आली आहे. सोहम पूजाच्या लग्नाची चर्चा सुरू झाल्यापासून या दोघांपैकी कोणी किंवा आदेश सुचित्रा यांनीही याविषयी थेट भाष्य केलेले नाही. नुकतंच एका मुलाखतीत मात्र पूजा या प्रश्नाचे उत्तर देताना लाजली आणि खळखळून हसली. शिवाय हसतच तिने ती काहीच बोलणार नाही असेही म्हटलं. पूजाला असा प्रश्न विचारण्यात आला की येड लागलं प्रेमाचं मधील तिचा जोडीदार असणारा राया जरा हिंसक आहे, पण खऱ्या आयुष्यातील तिचा जोडीदार खूप शांत आहे, यावर तिचे काय मत आहे? हा प्रश्न ऐकताच पूजा काहीशी लाजली आणि खळखळून हसली. तिने म्हटले की मला इतक्यात तरी यावर काही बोलायचे नाही. पण या लग्नाचे वृत्त जेव्हा वाऱ्याच्या वेगाने पसरले तेव्हा नेमके काय घडले होते याबद्दलही पूजाने सांगितले. तिने म्हटले की आता खरं तर मला काय बोलू काय नको असं होतंय, पण मी तेव्हा सेटवर छान झोपले होते. एकतर मी सेटवर कधीच झोपत नाही, पण त्यावेळी आमचं डे नाईट असं लागोपाठ शूटिंग सुरू होतं. त्यात थोडा ब्रेक मिळाल्यानंतर मी झोपलेले, पण मी झोपून उठल्यावर मला असे भरमसाठ मिस कॉल होते. ठीक आहे, आता याहून जास्त मी आता नाही बोलणार असं अभिनेत्री पूजा बिरारी म्हणाली. पूजा बिरारीच्या प्रतिक्रियेनंतर हे निश्चित झालं आहे की सोहम बांदेकर आणि पूजा बिरारी लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.